इथं मी डायरेक्ट घेऊन येतो आणि मग म्हणतो इथं का आणले ते. मी तुम्हाला मगाशी मला चुकून सांगितलं की आपण चोरवाट बघायला चाललो, तर आता चोरवाट ऍक्च्युली अशी नसते पहिली गोष्ट. आता चोरवाटेपैकी इथं फक्त 6 ते 7 पायऱ्या चोरवाटेच्या शिल्लक आहेत. बाकी आता ही जी तटबंदी दिसते ही बऱ्यापैकी रिन्यू केलेली आहे. ही तटबंदी अगदी अशी जवळ असेल आणि ह्या तटबंदीत असा इकडे छोटासा होल असेल, फक्त आतमध्ये घुसायचं आणि त्या पायऱ्यांनी खाली उतरायचं. बाकी चांगला ट्रेक आहे खाली. ट्रेक म्हणजे पाऊलवाट आहे, काय अशी प्रशस्त काय मार्ग केलेला नाही. चोरवाट अशीच असते, म्हणजे फक्त तुम्हाला तटातून बाहेर काढून देण्यापुरती जागा केलेली असते. तर मग आता इथं कदाचित खूप छोटा दरवाजा असेल, त्याच्या जुन्या वास्तूपैकी तिथं फक्त एक 6-7 पायऱ्या शिल्लक आहेत. सुस्थितीतली चांगली चोरदिंडी तुम्हाला बघायची असेल तर जुन्नरमध्ये नारायणगड नावाचा किल्ला तिथे चांगल्या पद्धतीने बघायला भेटते. राजगडला गेलं तर तिकडे पाहायला भेटते. कल्याणच्या जवळ मलंगगड नावाचा किल्ला आहे, तिथे चांगल्या पद्धतीने पाहायला भेटते. माहुली किल्ल्यावर सुद्धा काही चोरवाटा आहेत. अशा काही ठिकाणी अगदी खूप चांगल्या पद्धतीच्या जितके तुम्हाला समजणार सुद्धा नाही की चोरदिंडी आहे, किंवा तुम्ही तिथं जायला गेलात एका वेळेस एकच माणूस जाऊ शकेल, अशा एवढ्या छोट्या पद्धतीच्या चोरदिंड्या असतात. सो ही आहे चोरदिंडी, म्हणजे तेवढे अवशेष शिल्लक आहे. जाताना फक्त तुम्ही ते सगळेजण बघा. पण ह्या चोरवाट्याचं खूप मोठं महत्त्व आहे. आता ते महत्त्व काय आहे आणि त्याची महाराजांशी काय संबंध आहे त्या बाबतीच्या एक दोन गोष्टी त्या मी तुम्हाला सांगतो. तर पहिली गोष्ट ही की महाराजांच्या चरित्रामध्ये अशी एकही गोष्ट नाही की असं एकही क्षेत्र नाही की ज्याचा तुम्ही अभ्यास करू शकत नाही. तुमचं प्रत्येक क्षेत्र महाराजांच्या चरित्रामध्ये सामावलेलं आहे. त्याचा तुम्हाला शिवजन्मामध्ये थोडक्यात उल्लेख येईलच. त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे इंजिनिअरिंग तुमच्या आजच्या शब्दात, आणि त्या काळाचा जर शब्द आपण वापरला तर आपण दुर्ग बांधणी किंवा दुर्ग स्थापत्य म्हणू शकतो. दुर्ग स्थापत्यातला एक भाग आहे की चोरवाट. आता चोरवाट काय आहे की बाबा दुर्ग स्थापत्य महाराजांचं कसं होतं तर ते सांगणारा एक ग्रंथ आहे जो तुम्ही आज आणला का, रेकमेंड करतो मी, बघून ठेवा, नंतर वरती गेलं माझ्याकडून फोटो घ्या. तुम्ही जर खरंच किल्ले पाहणार असाल तर मला वाटतं सरांची मोहीम छान चालू आहे, त्यांनी मला सांगितलं तुमच्याबद्दल. सर आज्ञापत्र नावाचा ग्रंथ आहे. आता याचे जे लेखक आहेत केदार फाळके, त्यांनी संपादित केलाय, पण हा लिहिलाय कोणी तर रामचंद्र पंत अमात्य म्हणून महाराजांच्या दरबारात होते, ज्यांनी महाराजांच्या शेवटच्या काळात महाराजांना पाहिलं. तर त्यांनी हा ग्रंथ लिहिला, त्याच्यात महाराजांची राजनीती काय काय कशी होती तो सगळं त्याच्यामध्ये सांगितलं. त्याच्यामध्ये दुर्ग नावाचं एक प्रकरण आहे, त्याच्यामध्ये आरमार नावाचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये राजकीय पॉलिटिक्स आपण कसं कसं करावं त्याबाबतच्या काही बऱ्याचशा गोष्टी आहेत, अर्थकारण कसं करावं त्याबाबतच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे इव्हन महाराजांचं आपण जे ढाल तलवार म्हणतो ना ते सोडून बरंच काही आहे याच्यामध्ये. सो ते आपण अभ्यासलं पाहिजे. पण त्यातल्या त्यात बाबा मला जास्त किल्ले आवडतात, मला त्यातलं ते दुर्ग नावाचं प्रकरण खूप आवडतं. सो मग ते दुर्ग नावाचं प्रकरण जर तुम्ही वाचलं तर तुम्ही ज्या ज्यावेळी गडांवरती जाल, गडावरच्या वास्तूंची बेसिक माहिती तुमची ऑलमोस्ट क्लिअर होऊन जाईल. तिथं काय घडले कसं घडलं त्या गोष्टी बाकीच्या जरी राहिल्या तर बाबा ते काय आणि त्याचं महत्त्व काय ते तुम्हाला ऑलमोस्ट समजून जातील. सो प्रत्येकाने हा ग्रंथ घ्या आणि वाचा, आपलं ज्ञान वाढेल.
कधी मिळू शकेल म्हणजे तुम्ही कसं पाठवू शकाल काय?
दुसरी गोष्ट नाही ना, विकत घ्या. <laughs>
त्याने दाखवलं एक दाखवलं तुम्हाला कसं आहे ते.
पुस्तकात. नाही, माझ्या अभ्यासाचं आहे, तुम्हाला दाखवायला माझ्याजवळ आहे. फोटो तुम्हाला भेटेल. कुठे भेटेल ते पण सांगतो तुम्हाला. पुण्यात भेटेल किंवा भेटतात. तुम्हाला काय ॲड्रेस देतो, ते तुम्हाला कुरिअरने घरी सुद्धा पाठवू शकतात, काय अडचण नाही. हा, तर आता चोरवाट्याचं खूप महत्व आहे. तर ह्याच ग्रंथामध्ये त्या दुर्ग नावाच्या प्रकरणामध्ये महाराजांनी गडाला अधिकच्या वाटा असाव्यात, म्हणजे ही महाराजांची राजनीती बरं, गडाला अधिकच्या वाटा असाव्यात, तैशाची चोरदिंड्या असाव्यात आणि गरज नसता, तुम्ही ते गडबड करू नका, तुमच्या ग्रुपला फोटो येऊन जाईल. हां, माझ्याकडे लक्ष द्या. तर महाराज असं म्हणतात की बाबा गडाला अधिकच्या वाटा असाव्यात, तशाच चोरदिंड्या असाव्यात आणि गरज नसता तर चिनून सुद्धा ठेवाव्यात. म्हणजे काय की आता आपण जो मार्गाने चाललोय तो राजमार्ग आहे, एक मार्ग आहे, ठीक आहे. तर त्या मार्गाव्यतिरिक्त अजून एखादा मार्ग गडाला असला पाहिजे, ही महाराजांची राजनीती. त्याचबरोबर तुम्ही अधिकच्या चोर वाटा पण काढून ठेवा आणि गरज नसतं तर चिनून सुद्धा ठेवा. म्हणजे काय, समजा आता एखादी चोर दिंडी तर काढलेली आहे या ताटामध्ये, ती आपल्याला वापरायला लागते, सर्वांना परिचित आहे, तेवढी ओपन ठेवा. बाकी काही ठिकाणी अशा चोरदिंड्या सुद्धा काढून ठेवा आणि त्या चिनून ठेवा. म्हणजे काय, त्याच्यात दगड वगैरे टाकून ठेवा, ज्या कोणाला माहिती असणार नाही. म्हणजे इमर्जन्सीच्या काळात किंवा गरजेच्या काळात त्या वापरते. आता ही दूरदृष्टी आहे महाराजांची आणि हे महाराजांची दुर्ग बांधणी. मग याचा वापर खरंच त्या पद्धतीने झालाय का, किंवा महाराजांची ही दुर्ग बांधणी आहे बाबा, त्यांनी त्यांनी ती सांगितली, मग त्याचा खरंच वापर झालाय का? तर नक्कीच झाला. तर रायगड सगळ्यांना माहिती आहे, महाराजांची राजधानी, राईट, म्हणजे दुसरी राजधानी, राज्याभिषेक जिथं झाला महाराजांचा. तर त्या गडाला वाघ दरवाजा नावाचा एक दरवाजा आहे. तर महाराजांचं एक वाक्य तिथे लागू कसं पडतं बघा. महाराज काय म्हणतात की गडाला अधिकच्या वाटा असाव्यात, म्हणजे एका वाटापेक्षा दुसरी वाट असली पाहिजे. तर आपण ज्या मेन मार्गाने जातो तो सोडून एक वाघ दरवाजा नावाचा दरवाजा आहे, तिकडनं काय खाली उतरता येत नाही, आज कडाच आहे डायरेक्ट तिथं पूर्ण, पण वाघ दरवाजा नावाचा एक दरवाजा आहे. तर त्याचा वापर कसा झालाय बघा. छत्रपती शिवाजी राजांच्या नंतर गादीवर कोण आलं? छत्रपती कोण झालं? शंभू महाराज आले, बरोबर. शंभू महाराजांनी अविरतपणे 9 वर्ष झुंज दिली, औरंगजेबापासून आपलं स्वराज्य वाचवलं, वाढवलं. शेवटी त्यांचं बलिदान झालं, औरंगजेबाच्या हातून ते मारले गेले. त्यानंतर छत्रपती कोण झालं?
राजाराम महाराज.
राजाराम महाराज. आता राजाराम महाराजांच्या काळातली गोष्ट आहे बघा. आणि ज्या माणसानं शंभूराजाला पकडून दिलं होतं तो म्हणजे झुल्फिकार खान. झुल्फिकार खान हा किताब आहे जो औरंगजेबाने त्या माणसाला दिलाय. त्याचं ॲक्च्युअल नाव आहे इतिकात खान. त्या माणसानं शंभूराजांना पकडून दिलं, त्या बऱ्याचशा गोष्टी झाल्या. त्याच माणसाला औरंगजेबानं रायगडाला पाठवलं की आता शंभूराजे पकडलाय, त्याचा आपण हे बंदोबस्त केलेला आहे, तू काय कर आता परत रायगडला वेढा टाक, तिथं स्वराज्याचा छत्रपती राजा, त्याला तू पकडून आण, म्हणजे मराठी संपलं. अशी त्याची एक मानसिकता होती. तर मग हा इतिकात खान किंवा झुल्फिकार खान त्याला जो किताब दिला होता तो गेला रायगडाला, त्यांनी वेढा टाकला. तिथं येसुराणी होती. येसुराणींनी म्हणजे इथं आपण समजून घेण्याच्या गोष्टी आहेत, खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत बघा. एक स्त्री, आता येसुराणी म्हणजे कोण आहेत? शंभूराजांच्या पत्नी आहेत. शंभूराजांना त्यावेळेस मुलगा आहे, तर तिने स्वार्थ नाही साधला की आता माझंच पोरगं छत्रपती झालं पाहिजे. छत्रपती राजाराम महाराज झाले, ठीक आहे. तिथली अजून एक गोष्ट अशी की येसुराणींनी राजाराम महाराजांना सांगितलं की तुम्ही तुमचा कुटुंब कबिला घ्या, वाघ दरवाजा आहे, तिकडनं खाली निसटा, आपलं बाहेर जाऊन तुम्ही स्वराज्य वाचवा, आम्ही इथं राहून किल्ला लढवू. इथं समजून घेण्याची गोष्ट ही आहे की महाराजांनी आपल्या लोकांमध्ये काय शिस्त आणि काय अभिमान स्वाभिमान बिनवला असेल की मी राहील ना राहील, माझ्यानंतर हे राज्य असं चालत राहिलं पाहिजे, कारण आपण हे लोकांसाठी उभं केलेलं आहे. ठीक आहे. येसुराणींनी त्यांना ते सांगितलं. राजाराम महाराज त्यांचा कुटुंब कबिला घेऊन वाघ दरवाजाने खाली निसटले, लढत लढत जिंजीपर्यंत गेले.
आणि तिथून ते सगळं त्यांनी हे केलं. त्यानंतर रायगड पडला, येसुराणी कैद झाल्या, त्या गोष्टी झाल्या. पण इथं समजून घेण्याची गोष्ट ही आहे की खुद्द छत्रपती शिवाजी महाराज असताना त्यांच्यावर असा कधीच प्रसंग पडला नाही की त्यांना रायगडावरून निसटून जावं लागेल. शंभूराजांनी 9 वर्ष एवढं कष्ट करून राज्य सांभाळलं, त्यांच्यावरही असा कधी प्रसंग पडला नाही की त्या रायगडावरून त्यांना निसटून जावं लागेल. पण राजाराम महाराजांच्या काळात प्रसंग पडला आणि त्या वाघ दरवाजाचा वापर झाला. पण तो वाघ दरवाजा गडाला असला पाहिजे, गडाला अधिकची वाट असली पाहिजे, ही दूरदृष्टी कोणाची आहे? छत्रपती शिवाजी महाराजांची. म्हणजे मी राहील न राहील, माझ्यानंतर आपण हे जे काय उभं केलं लोकांसाठी ते असं चालत राहिलं पाहिजे. म्हणजे फक्त किल्लेच नव्हे, हे किल्ले का महत्वाचे बाबा, त्याच्यामुळे बाबा परिसर ताब्यात येतो, जनता सुरक्षित राहते. म्हणजे रयतेसाठी आपण जे उभं केले ते असं चालत राहिलं पाहिजे. म्हणजे दुर्ग बांधणीमधला ते आधीची वाट असली पाहिजे, ही महाराजांची राजनीती आणि ती तेवढी महत्वाची आहे. आणि महाराजांच्या नंतर 2 पिढ्यानंतर ती सक्सेसफुल ठरलेली आपल्याला तिथे दिसते, म्हणजे त्याचा वापर झालेला आपल्याला दिसतो. त्याच्या पुढचं वाक्य काय आहे की गडाला अधिकच्या चोरवाटा असाव्यात आणि गरज नसाव्या त्या चिणून सुद्धा ठेवाव्यात. आता या चोरवाटांचा वापर सुद्धा खूप छान पद्धतीने राजाराम महाराजांच्या नंतर झालाय, म्हणजे महाराजांच्या तरी कितीतरी काळानंतर. तर तो कधी झालाय तर मला सांगा, राजाराम महाराजांच्या नंतर राजाराम महाराजांचं सिंहगडावर निधन झालं, ते अल्पायुषी ठरले. त्यानंतर एक स्त्री गादीवर आली, कोण होतं बरं? ताराणी साहेब. म्हणजे इथं सुद्धा एक समजून घेण्याची गोष्ट काय आहे, 350 वर्षापूर्वी एक स्त्री एवढं मोठं साम्राज्य आपल्या त्याची सत्ता हातात घेते आणि ते चालवते आणि त्या स्त्रीचं अस्तित्व आपली सगळी लोक मान्य करतात. याचा अर्थ महाराजांनी आपल्या लोकांनी किती शिस्त लावली असेल. एका स्त्रीचं आधिपत्य मान्य करायची काही साधी गोष्ट नाही आहे. सो ताराणी साहेबांनी ते सगळं सांभाळलं. पण त्या काळात ही गोष्ट आहे की त्या काळात मराठ्यांनी चोरदिंड्यांचा वापर कसा केला. आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती काही ह्या गडावर घडलेली नाही, फक्त चोरवाट्याचं महत्व काय किंवा मराठ्यांनी नंतरच्या काळात चोरवाटांचा वापर कसा केलेला आहे त्याबद्दलची गोष्ट आहे, म्हणून तुम्हाला मी ती सांगतो. तर ताराणी साहेबांचा काळ आहे, संताजी धनाजीसारखे सरदार होते. तर आता औरंगजेब पुरता वैतागलेला होता की बाबा त्याला शंभूराजांच्या काळापासून तो महाराष्ट्रात उतरलाय, जवळपास 26 वर्ष 7 महिने म्हणजे ऑलमोस्ट 27 वर्ष तो महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या मातीत गाडला गेला पण त्याला मराठ्यांना हरवता आलेलं नाही. म्हणजे त्याचा अवघं आयुष्य त्यांनी वैतागण्यात घालवलेलं आहे. बाबा मी इथं प्रयत्न करतोय, तिथं प्रयत्न करतोय, पण त्याला यशच येत नाहीये कुठे. ठीक आहे, तर तो जाम पुरता वैतागलेला होता आणि आता पुरता वैतागलेला होता, त्याची मानसिकता वैतागलेली आहे. तर तो ताराणी साहेबांचा काळ आहे बघा, तो सांगायचा की बाबा इकडे जा, तिकडे जा, इथं वेढा घाला, तिकडे वेढा घाला, असं त्याच्या सरदारांना पाठवायचं. तर मग आता त्याच काळातली ही गोष्ट आहे. गोष्ट सांगण्यापूर्वी आता मराठी असं का करायचं ते पण सांगतो, म्हणजे जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपल्याला सुरतेला स्वारी मारल्याचे उल्लेख आढळतात,
हॅलो, उद्या येईन उद्या.
शंभूराजांच्या काळामध्ये बुऱ्हाणपूरला स्वारी मारल्याचे उल्लेख आढळतात.
मग करतो. हा, पुण्यात आहे मी, शिवनेरीवर आहे.
बोला.
हो.
माझी लिंक तुटते, प्लीज तुम्ही कॉल बाजूला घेऊन बोलत जा किंवा थोडं सायलेंट ठेवा. तुम्हाला खरं सांगू का, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मी 1.5 वर्ष पुण्याला जॉब करून आलोय. म्हणजे मी हे जे करतो ना खूप मनापासून करतो. म्हणजे माझी प्रामाणिक इच्छा आहे की इतिहास खरंच गेला पाहिजे. सो डिस्टर्ब नका करू. आणि मला <coughs> बरेच असे ग्रुप गेल्याच्या नंतर तुमच्यासारखा ग्रुप भेटतो की जे खरंच चांगल्या पद्धतीने ऐकतात. सो तुम्ही खूप चांगल्या मानसिकतेचे माणसं आहेत, चांगल्या डिस्टर्ब नका करू प्लीज. कुठं होता आपण? सॉरी, म्हणजे राग नका मानू, रागीना सांगत आहे पण.
ए सगळ्यांनी आता ऐका, ही सूचना शेवटपर्यंत असेल इथे फायनल गड संपेपर्यंत ना आपलं.
आपण 5-10 मिनिटात फ्री होतो ना, सायलेंट करा आणि पुन्हा बघा. बाकी काय.
पुढे घ्या.
संभाजी हे, औरंगजेब वैतागले होते.
हा बरोबर, औरंगजेब पुरता वैतागलेला होता. तर शिवाजीराजांच्या काळात आपल्याला दिसतं की सुरतेला स्वारी मारल्याचे उल्लेख आहेत, शंभूराजांच्या काळात बुऱ्हाणपूरला स्वारी मारल्याचे उल्लेख आहेत. राजा महाराजांनी स्वराज्य वाचवलं, वाढवलं. त्यानंतर ताराणी साहेबांच्या काळामध्ये स्वराज्याला फंडिंग कसं जमा करायचं, तर पैसा कसा जमा करायचा त्यासाठी त्यांनी युक्ती योजली होती. त्याबाबतची ही गोष्ट थोड्याफार फरकाने बऱ्याच ठिकाणी तशी पद्धतीने झालेलं आहे. तर मग आता मराठे काय करायचे, औरंगजेब तर पुरता वैतागलेला होता, तो असं सैन्य पाठवायचा, ह्या गडाला वेढा घाला, त्या गडाला वेढा घाला. आता एखादा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये आहे तर मग औरंगजेबाचे सैन्य यायचे, वेढा घालून बसायचे, काही ठिकाणी फक्त दाखवायला घालून बसायचे, काही ठिकाणी खऱ्या पद्धतीने कोण लढायचं. तर मग आता वेढा पडलेला आहे औरंगजेबाचा, वरून मराठे बघायचे की बाबा आता वेढा पडलाय. तर जोपर्यंत किल्ल्यावर धान्य आणि दारुगोळा आहे मराठा किल्ला लढवायचे. खाली शत्रू आलेले, धान्य दारुगोळा आहे तोपर्यंत किल्ला लढवायचा. एकदा की धान्य आणि दारुगोळा वरचा संपत आलाय हे मराठ्यांना अंदाज आला की मराठे काय करायचे, खाली जे कोण सरदार असतील त्यांच्याशी बोलणी लावायची, किती पैसे देता आम्ही तुम्हाला किल्ला विकत देतो. पण त्यावेळी गडावर धान्य आणि दारुगोळा संपत आलेला असायचा. ठीक आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. धान्य दारुगोळा संपत आलाय, बोलणी लावली, त्या वेड्यातला जो कोण सरदार मराठ्यांना जास्त पैसे देऊ शकत असेल मग ते पैसे मराठे घ्यायचे आणि त्याला किल्ला विकत द्यायचे. पण किल्ला कसा असायचा, रिकामा असायचा, त्याच्यावर धान्य दारुगोळा सगळं संपलेलं असायचं. मराठे पैसे घ्यायचे, किल्ला त्यांच्या ताब्यात द्यायचे, मराठा किल्ला सोडून निघून जायचे. आता यांनी किल्ला मिळवला, हे काय करायचे, औरंगजेबाला एक सोन्याची किल्ली पाठवायची, चावी पाठवायची की आम्ही असा असा किल्ला मिळवलाय, विकत देऊन मिळवलाय असं सांगायचे नाही, आम्ही किल्ला मिळवलाय हे सांगायचे. बरं ते चावी त्याच्याकडे जायची, पत्र जायचं, मग तो विचारायचा किसने फतह पाहिजे वगैरे, कुणी जिंकलाय कुणी मिळवलाय. औरंगजेब पण खुश व्हायचा, ज्याने कुणी मिळवला असायची मनसब वगैरे लगेच वाढवून टाकायचा. हे सगळं झाल्याच्या नंतर त्या किल्ल्यावर मोगलांचा किल्लेदार नेमला जायचा. किल्लेदार किल्ल्यावर यायचा, पाहणी करायचा, इथं सगळं रिकाम आहे बाबा, यांनी परत आक्रमण केलं, आपण काय करायचं. रिकामा झालेला किल्ले भरायला चालू करायचे, धान्य आणून ठेवायचे, दारुगोळा आणून ठेवायचे. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये 2-3 महिने जायचे. मग 2-3 महिन्यात छान नवरदेवासारखा किल्ला भरून पुरून सजवून तयार आहे अशी बातमी खाली मराठ्यांना लागली. मराठ्याकडे आपल्याकडे भरपूर मराठ्यांना अशी बातमी लागली की एखाद्या काळ्या रात्री अशा काळ्या काड्यावरनं किंवा चोर दिंड्या आपल्या मराठ्यांना माहिती असायचं, त्याचा वापर करायचा, वरती यायचं, किल्ल्यावर आक्रमण करायचं, वरती जे कोण मोगल असेल त्यांना चोप चोप चोपायचं, रिकामा झालेला किल्ला भरून ताब्यात घ्यायचं.
आणि हे किती महिन्यात? फक्त 2 ते 3 महिन्यात. ठीक आहे. याच्या पुढची पायरी बघा. त्यावेळी मोगलांचा जो कोण किल्लेदार तिथं असेल त्याला अटक करायचा, त्याचा कुटुंब कबिला अटक करायचा, पैसे टाक तरच तुझं कुटुंब कबिला सुटतो. म्हणजे स्वराज्यासाठी मराठ्यांनी असं तीन तीन मार्गाने फंडिंग जमा केलं. कसं? एक किल्ला विकत दिला, रिकामा दिला, भरून ताब्यात घेतला आणि किल्लेदाराचं ती एक पैसे टाक तो जो कुटुंब कबिला होतो. म्हणजे तीन तीन मार्गाने मराठ्यांनी स्वराज्यासाठी फंडिंग जमा केलं. आणि याचा समजून घेण्याची गोष्ट हे करण्यासाठी त्यांनी वापर कसला केला बऱ्याच वेळा? चोरवाटा असायला पाहिजे. ही राजनीती कोणाची? छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे मी तुम्हाला मागाशी एक वाक्य सांगतो मागा जरूर की मी राहील ना राहील. म्हणजे आपण सुद्धा, मला बघा, आता आपण महाराजाच्या जन्माला 375 वर्ष झाली किंवा त्यांचा मृत्यू 350 वर्ष होऊन गेली. एवढ्या 350 वर्षानंतर आपण त्यांच्या जन्मस्थानी येतोय किंवा त्या दुर्गांना दुर्गपूजा करतोय किंवा त्यांच्याविषयी आपल्या मनात आदराचं स्थान आहे, तर नक्की त्यांनी काहीतरी चांगलं केलं असेल ना. त्यांची खरंच काहीतरी दूरदृष्टी भावना असली पाहिजे ना की माझ्यानंतर हे राज्य असं चालत राहिलं पाहिजे. म्हणजे त्या भावनेपोटी जर आज आपण जपतोय तर त्यांच्या 2-3 पिढ्यांच्या नंतर तर त्यांनी बरंच काय काय केलेलं आहे. म्हणजे ती ते राजनीती आहे, दुर्ग स्थापत्य, ते आपण समजून घेतलं पाहिजे. मग ह्या एका एका वास्तूचा आता भले तिथं सहा सात फक्त पायऱ्या असतील, पण त्या चोरवाट्याचं महत्व त्या काळात भरपूर काही आहे. विशाळगड सारखा किल्ला 2 लाख रुपये देऊन ताब्यात घेतला होता. 2 लाख काय साधी गोष्ट नाही त्या काळामध्ये. आता मी तुम्हाला ही जी काय गोष्ट सांगतो, आमच्या विषयी मुकद्दर नावाचं पुस्तक आहे. कोलते पाटील म्हणून लेखक आहे त्याचं, स्वप्नील कोलते पाटील. छोटं पुस्तक आहे, कथा औरंगजेबाची आहे. गोष्ट त्याच्यात औरंगजेबा सांगितलं, पण त्याच्यात मराठ्यांचा पराक्रम आहे. अवश्य वाचा. कादंबरी वाचा पुस्तक आहे, पण एक ऐतिहासिक संदर्भ घेऊन लिहिलेलं पुस्तक आहे. खूप छान आहे. भेटलं कधी, भेटेल, दुकानात भेटतं ते, ते घेऊन वाचा. तुम्हाला अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला भेटतील. अपेक्षा ही गोष्ट सगळ्यांना आवडली असेल. आता आपण पुढे हत्ती दरवाजात निघूया. ज्यांना त्या पायऱ्या पायऱ्या असं वाटलं, एक लाईन करा असं इकडे बघून तिकडे निघूया.